खूपच वेळ झाला होता, कुठे फिरायला जाणं झालंच नव्हतं. मग आम्ही ठरवलं होतं की कुठेतरी लांब फिरायचं, म्हणजेच थंड ठिकाणी. तर मी म्हटलं, मी आजीकडे खूप वर्ष झाले गेलेही नाही आहे, तर आपण आजीकडे जाऊया का प्लीज? मी माझ्या मिस्टरांना सांगितलं. मग ते म्हणले ठीक आहे, चल. मग आम्ही तिकीट बुक केले आणि आमची परवाचीच ट्रेन होती. मी ट्रेनमध्ये बसले. तिकीट बुक असल्यामुळे सीटचं पण टेन्शन नव्हतं, म्हणून आरामात बसले गेले आणि त्यात होती विंडो सीट, मग काय मज्जाच. माझ्या आजीकडे जायचा प्रवास खूप मोठा आहे. प्रवासात काही वेळ हा शांततेचाच असतो. तेव्हा मी अशीच खिडकीतून बाहेर बघत होते, तेव्हा मला ती घटना आठवली. म्हणजे अंगावर शहारेच येतात ती घटना आठवल्यावर. बारावीची परीक्षा झाल्यानंतर मी आजीकडे गेले होते. आजीकडे निघत असताना वाटलंच नव्हतं की असं काहीतरी होणार आहे माझ्यासोबत, ज्याच्यामुळे आजही मला त्रास होतो. तेव्हा आजीची इच्छाही होती की मी भेटावी. तेव्हाही मी खूप वर्ष झाले होते जाणं नव्हतं झालेलं. दहावी, दहावीनंतर अकरावी, त्यात मी सायन्सची स्टुडंट असल्यामुळे मग जाणंच नव्हतं झालेलं. म्हणून बारावीची परीक्षा झाल्यानंतर मी ठरवलं होतं की आजीकडे जाईन. आजीकडे पोचले आणि आराम केला. गाडीचं आणि माझं खूप छत्तीसचा आकडा आहे. ॲक्च्युली गाडीचा प्रवास म्हणजे खूप चॅलेंजिंगच असतो माझ्यासाठी. त्यात मी एकटी होते. आजीला आणलेली ती वस्तू ते ॲटलिस्ट दहा एक किलोचं तरी होतं. मग मी आराम केला. नंतर चार वाजले. चार म्हणजे आमच्या आजीची चहा प्यायची वेळ. चारचा काटा वाजला की आजी उठलीच चहा बनवायला. मग मी पण थोडं फ्रेश वगैरे झाले आणि चहा प्यायला बसलो. तेवढ्यात आजी म्हणायला लागली की हे घर बघ कसं आहे. म्हणलं काय झालं?
तर बघ ना किती जुनाट आहे. आपल्या बाजूबाजू आजूबाजूला बघ म्हणे, किती चांगले चांगले घर आहेत, आपल्याला पण काहीतरी करावं लागेल. मग मी म्हणले, ठीक आहे ना, करून घेऊया, हे घर पण तर आपलंच आहे ना आणि हे घर माझंच आहे तर मी करणारच ना. मग आम्ही सगळ्यांना फोन लावला आणि मग विचारलं की कसं काय करायचं. सगळ्यांनी मग निर्णय घेतला की लवकरच आपण कलर वगैरे करून रिनोव्हेट करून घेऊ. मग आजीसाठी आणलेल्या वस्तू मी आजीला दाखवल्या. आजी एकदम खुश झाली. माझी आजी ऐंशी वर्षाची आहे, पण अजूनही मी आणलेल्या वस्तू तिला खूप आवडतात. आमचं गाव खूप छोटं आहे, त्यामुळे फक्त रविवारचाच बाजार असतो. म्हणून मी दर टायमाला तिच्यासाठी आमच्या कोकण कन्यामधून भाजी घेऊन येते. तसेच भाज्या आणल्या होत्या आजही. मग मी म्हणलं, मी पनीरही आणलाय, तर मी पनीर बनवू का? गावी आलोय आणि चुलीवरचं जेवण म्हणजे एकदमच भारी. मग मी जेवण बनवायला घेतलं आणि जेवण बनवून झाल्यावर आम्ही गप्पा मारत बसलो. कसं झाला पेपर, काय झालं, सगळं सांगितलं गेलं. तिने मला तिच्या गोष्टी सांगितल्या आणि जेवायची वेळ झाली. ॲक्च्युली आमच्या गावी सगळेजण आठ वाजताच जेवतात, त्यामुळे गावी गेल्यावर लवकरच भूक लागते आणि लवकर झोपही लागते. मुंबईच्या दगदगीत लोक दहा वाजता जेवतात आणि बारा वाजता झोपतात, पण गावी तसं नव्हतं. गावी मी आठ वाजता जेवण केलं आणि आजीची फेवरेट सिरियल पाहत बसलो. मग आजीला म्हणलं, माझं डोकं खूप दुखतंय, तर मी झोपी जाते. तर आजी म्हणे, ठीक आहे चालेल. आजीनेही टी व्ही बंद केला आणि आजीही झोपायला गेले. माझी एक वेगळी खोली होती. आमच्या घरात सहा खोल्या आहेत, त्यातली एक माझी एक वेगळी खोली होती. त्यात टी व्ही असल्यामुळे मी तिथं झोपून गेले होते. गाढ लगेच झोप लागली आणि रात्री अचानक बारा एक वाजता जाग आली. एक दोन वाजताच जाग आली. मला वाटलं, असं वाटलं की कोणीतरी आपल्या आजूबाजूला आहे. मग पाहिलं तर कोणीच नव्हतं, म्हणून लगेच झोपून गेले. नंतर अचानक परत तीच जाणीव व्हायला लागली की कोणीतरी आपल्या आजूबाजूला आहे. पण आता हिंमतच होत नव्हती, कारण की रात्रीचे एक दोन वाजले होते आणि आजी दुसऱ्या खोलीत होती.
मग अ, कसं तरी करून मी पाहिलं तर कोणीच नव्हतं. मग मी परत अंगावर पूर्ण चादर घेऊन घेतली. थंडी पण होती, त्यामुळे मी लगेच चादर घे अ, दोन तीन चादर घेऊन झोपले. त्या चादरीमधून हळूच दिसत होतं की कोणीतरी आहे तिथे. पण अंगावरनं काढल्यावर कोणीच दिसत नव्हतं. पण मी झोपायचंच ठरवलं, कारण की खूपच डोकं दुखत होते. मग अचानक माझ्या डोक्याखालची उशी सरकली. आजी आली असेल, पण तिनंच उशी काढली असेल, म्हणून मी काही लक्ष दिलं नाही आणि झोपून गेले. अचानक मला दोन हात दिसले. दोन हाताची सावली दिसली आणि ती सावली अचानक माझ्याजवळ आली. तर मला वाटलं आजी काहीतरी वस्तू घेत असेल, म्हणून मी काय लक्ष दिलं नाही. आणि आजी असल्यामुळे मी काय एवढं टेन्शनही घेतलं नाही. अचानक उशी माझ्या तोंडावरच आली आणि माझं जीवच गुदमरला. मी हलूही शकत नव्हते. मी डायरेक्ट स्टॉप झाले होते. खूप वाटत होतं की हलवावे, काढून टाकावे उशी, पण हलतच नव्हते. अचानक माझ्यासोबत काय होतं तर हे घर समजलंच नाही. नंतर हळूहळू आवाज यायला लागला, हे घर माझं आहे, हे घर माझं आहे. कोण बोलते काहीच समजलं नाही. हलवूही शकत नव्हते आणि पाहूही शकत नव्हते. नंतर मी देवाचं नाव घ्यायला सुरुवात केलं. देवा प्लीज या सिच्युएशनमधनं वाचव, प्लीज प्लीज प्लीज, काही कर, मला वाचव. आता माझा जीव जायलाच असं वाटत होतं. पण तेवढ्यात ते स्टॉप झालं आणि उशी परत माझ्या डोक्याखाली आली. मला आधी वाटलं की मला स्वप्नच पडलंय, पण ते स्वप्न नव्हतं, ती हकीकत होती. मला खूप घाम सुटलेला होता. मी आजीच्या रूममध्ये लगेच गेले. आजीनं मला बाजूला पाहून विचारलं, काय गं, काय झालं, असं का? तर म्हणलं काही नाही, झोप. पण मला काही झोप येत नव्हती. रात्रभर तोच विचार होता की माझ्यासोबत काय घडलं आणि कसं घडलं आणि कोणाला सांगू, कोणाला खरं वाटेल. मग नंतर मला पहाटे पहाटे झोप लागली, पण खूप उशिरापर्यंत जाग आलीच नाही. मी उठले साडेदहा वाजता. तोपर्यंत माझे छोटे काका आलेच होते आणि आम्ही ठरवलं होतं की घराचा जो दरवाजा आहे मेन, तो बसवून घेऊया. म्हणून मी त्याच्यासाठी सामान आणायला मार्केटला गेले होते आणि माझे छोटे काका घरीच होते.
माझ्या छोट्या काकाने पण तीच चुकी केली जी मी केली आणि त्यातून वाचून आले. त्यांनीही तेच म्हणलं, आजीचं आणि त्यांचं बोलणं चालू होतं आणि त्यांनीही तेच म्हणलं गेलं की घर माझंच आहे, आपण करूया ना. आणि दरवाजा वगैरे बसून झाला आणि रात्री आम्ही लवकर जेवलो आणि झोपू गेलो. मी तर माझ्या आजीच्याच बाजूला झोपले होते. आज मला त्या खोलीत झोपायची इच्छाच नव्हती आणि मनही नव्हतं होत. पण माझे काका एकटेच त्या खोलीत झोपले. पण मला माहीत नव्हतं की त्यांनी ती चूक केली जी मी केली होती. मग अचानक रात्री एक दोन वाजता कोणाचा तरी एकदम रडल्यासारखा आवाज येत होता. कोणाचा येतोय, कोणाचा येतोय म्हणून आम्ही दोघीही जागे झालो. आणि मग आजी मला म्हणली की काकाच बोलतात काहीतरी, जाऊन बघतेस का? म्हणलं माझी तर हिंमत नाही होत आहे, तू चलते का माझ्यासोबत? तर आजी म्हणली चल. मग आम्ही दोघंही जाऊन पाहायला लागलो. ते काकांसोबत तेच घडलेलं होतं जे माझ्यासोबत घडलं होतं. काकांना मी उठवलं, काय झालं? तर काही नाही म्हणले आणि आमच्या इथे येऊनच झोपले. मग आम्ही सकाळी उठल्यावर मी काकांना विचारलं की तुमच्यासोबत रात्री काय घडलं होतं का? तर काकांनी मला सगळी हकीकत सांगितली की मला अचानक उशी माझ्या तोंडावर दाबली गेली आणि हे घर माझं आहे असा आवाज आला. मला काही समजतच नव्हतं, मी स्थिरच झालो होतो. काकांना म्हणलं ही गोष्ट माझ्यासोबतही झाली म्हणलं. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी पण बोललं गेलो होतं की हे घर माझं आहे. आजही कोणी त्या घरात हे घर माझं आहे म्हणल्यावर रात्री तोच त्रास होतो. कशी वाटली ही स्टोरी मला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अशा स्टोरी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर कमेंट्स करून सांगा.